ते चिचाचं हे नाही झाड टर्नेला स्वामी समर्थ मंदिराच्या पुढच्या वाजता त्या.
हा. म्हणजे बेलपिंपळावले का तुम्ही?
हा, आमच्या आत्या दिलेली होती त्यांना, ते वारले आत्या मागचे 2 वर्षापूर्वी. आता मुलं आहेत माझ्यामध्ये तसे.
आजी, आज मला सुट्टी आहे आपले आजी.
अगं बाई, बरं झालं. धर बघ ही पात. तू ये वापा घे, मी हो घेते, तो आता ते घेते.
नाही, सुट्टी कशीच काय माहिती. ते कॅलेंडर मध्ये पुढच्या हप्त्यात वाटतं नाही? शाळा आहे ना बाबा? हा, शाळाच आहे.
अभ्यास आहे ना तुला पण?
हा.
राहू दे ते अभ्यास, राहू दे सगळं राहू दे. हे गहू गचून चालला, अभ्यास काय उद्या करता येईल. धर बाई ही पात.
नाही, अभ्यास अभ्यास आहे आणि अजून सुट्टी आहे का नाही ते नाही माहिती. सर लोक लय मारित भो, मला शाळेत जावं लागत. एक दिवस जरी खाडा केला तर लय
अगं अशी कशी बापावानी काम कटळी जलमली तू. ती खुशी साई तरी बरे ताय पेक्षा ते रपा कर लागेल. आई मी ताय पुढे गबळ उपटितो. हा, बापावानी चुकार कसे?
आज जाऊ दे, एका दिवशी सुट्टी असली काय होतं लेकराला? जा बाई, अभ्यास कर. आया.
हा, मग काय तर, हा बरोबर आहे.
अहो तू तुकारपणा पाहुणे तुकारपणा करू राहिली पोरगी.
नाही नाही, जाऊ दे, एका दिवशी
लोकांच्या घरी जायची तिला कामाची सवय पाहिजे.
जाऊ दे, लेक बाळ आपल्या घरी.
तुमचं तर अंगलट येईन, मला तरी काय करायचंय? मी दे तुमच्याकडे बोट करून हाणा बाबा हो या म्हाताऱ्याला. या म्हाताऱ्याला असं नातीला वळण लावलं. काम नाही यायना, धंदा यायना, तिला घरातलं यायना, काही करता रानातलं यायना. मी तिचे एवढे होते नाव किती काम करायचे.
तुझ्या संग लग्न करून मी किती भाग्यशाली आहे. हा.
हा, कस काय?
हा, मग किती शिकायला भेटलं मला, भांडे धुणं, स्वयंपाक.
स्वयंपाक. हा, मला अरेच बोल राहिले काय तुम्ही?
हा मग. नाही नाही, मी लय भाग्यशाली आहे तसा.
हा, मग आई ते भाग्यशाली.
लवकर लग्न केलं ना म्या.
मग तुम्हाला कोण दिली असती बाई सारखी बायको भेटली असती का तुम्हाला?
नाही नाही.
असं बाराशे इंडली असती तरी भेटली नसती बायको तुम्हाला अशी.
हा ना.
हा, मी आहे म्हणून राहिले तर तुझी काय राहिली असती का तुमच्या हाताखाली? तुम्हाला काय येत होतं का? धुणं नाही, भांडं नाही, घरातलं तर कोणतं येत, पाणी सुद्धा भरतायत हांडा चालायची डग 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 करीत घेऊन.
या जन्मात भेटली, पुढच्या जन्मात नको भेटू बाई. तुला कोपऱ्यापासून हात जोडितो.
हा, मला काय कोपऱ्यापासून हात जोडीत? मी आज तुम्हाला इथून दंडापासून अख्खेच हात जोडीते ना, मला भेटू नका पुढच्या जन्मी.
बस बस बस, एवढे एवढे हात आहे, लय लांब नाही ते.
एवढे एवढे हात आहे केवढे का आता ना, मी तुम्हाला इथून हात जोडीते, इथून दंडापासून. काय भेटू नका मला पुढच्या जन्मी.
पुढचा जन्म तुला माणसाचाच भेटन का? तू तसा विचारा करू नको.
हा, असा विचार करू नको म्हणजे मला काय जन्म भेटत? मी काय एवढी पापी आहे का?
काय सांगते का?
म्हणजे मला दुसरं काय त्याच्या पुढचा जन्म माणसाचाच भेटत मला? म्हणजे काय असा विचार करू नको.
असा तू विचार करू नको. कधी कधी वटवाघुळीचा सुद्धा जन्म येतो माणसाला.
हा, अहो असा विचारच करू नका.
मग.
पुढच्या जन्मी मी जर वटवाघूळ झाले ना, झाडाला लटकले पटकन फांदी मोडन तर धप्पन खाली पडन मी.
टपकन मरशील.
हा, म्हणजे तुम्ही माझ्या मरण्यावरच टपा, ह्या जन्मी बी आणि पुढच्या जन्मी बी.
अरे नाही.
हा.
उभा राहिलो काय?
अहो तिकडं कुठं मला लागन तो पैसा.
तुला कस काय लागल? मी काय बावळा ते का?
ते तिकडून मी टाकणार नाही मग कुठे.
कमून
अहो मला मारायचा विचार आहे काय तुमचा? माझ्याकडे पाहून कुठं कोयता आणता
तुझ्याकडे पुढं पाहून
मग?
अगं जाणारा करता करीतोय मी.
जनावर करता तिला खाली ठोकळा ठेवले त्याच्यावर आणा का माझ्याकडे पाहून कोयता? आणि मी ऊस घेतला मग.
काय आला ऊस घेशील तू?
अहो मग गुट्या काय तुमच्याकडे द्यायला म्हणते मी.
ए माझ्या नादी नको लागो, बाप को भैंस तेरा बस का बात नाहीये. एवढे एवढे कामासाठी बापाची काय गरज आहे? अयो खुशे, कोणी मारलं तुला? अयो अयो खुशे, कोणी मारलं तुला? कोणत्या गुंड्याने मारलं? ए खुशे, काय झालं तुला? उठ खुशे, खुशे, तुला म्हणले त्या गुंड्याच्या नादी नको लागत जाऊ. उठ ना खुशे, खुशे उठ ना.
अहो फुकट ज्ञान कोण सांगायला लागले तुम्हाला?
खरंय.
पण मी सांगू राहिलोय.
हा,
आता तुम्ही इथं जमलेले कशा करता?
आता ज्ञान घ्या करता मी.
हा मग मी ज्ञानाचं वाटप करू राहिलोय.
हा हा,
आतापर्यंत तुम्हाला नव्हतं ते मी देऊ राहिलोय, त्याचे मी पैसे घेणार नाही तुमच्याकडून.
पैसे.
मनाला वाटलं तर द्या, काही द्यायचे ते, संध्याकाळच्या काम येतील तुम्हाला.
हा हा
पण मी कधीच तुमच्याकडून असं पैसे मागणार आणि घेणार पुढे हात करणार कधीच होणार नाही.
हा, नाही नाही,
बाबा सुट्टे नसले तर
बंदे टाका, हे बाई इथं ठेवा, ही जागा आहे माझी, पण बळजबरी नाही.
बंदी. हा
हा, तुम्हाला जर माझं पटलं तरच द्या.
मनाला वाटलं तर काय दक्षता ठेवायची ती ठेवायची बुवा.
काय ठेवायची ते ठेवा तुम्ही, तुमच्या मनाला वाटेल ती, बळजबरी नाही.
हा
नाही ठेवू ना, दक्षिणा ठेवाच लागत कुठं गेला तरी
हा, काही काही कसे करते, 1000 रुपये लागते, 2000 रुपये लागते, तसं माझं नाही.
नाही.
मी तुमच्याकडून काही घेणार नाही, तुम्हाला वाटलं ते इथं ठेवा. हो बरं, आता सांगू का ज्ञानाची वाटप करू का?
हा ठेव ठेव.
हा, मग तेच ना.
तर तुम्हाला आता एक गोष्ट सांगतो. आज तुमच्याकडं परिस्थिती अवघड आहे सगळ्यांचीच, बरोबर?
हा
खरंच आहे, खरंय.
तुम्ही कमून जमलेले इथं का काम धंदे नाही ना.
हा,
आज जर काम असते तर तुम्ही इथं येऊन कायला बसले असते मोकार, बरोबर?
आता काय आला बसलो असतो.
काम नाही, बरोबर?
हा हा,
उद्योग नाही, पैसा नाही, म्हणून तुम्ही इथं येऊन बसले.
हम्म.
मग आता हे कशामुळं नाहीये? ही लक्ष्मी कशामुळं नाहीये तुमच्याकड? लोक आयुष करते तुमच्याकडे, कमून नाहीये?
एक कटाळा येतो कामाचा, मला कटाळा येतो कामाचा, त्याच्यामुळे माझ्याकडे टिकतच नाही.
हा बरोबर, कामाचा कटाळा येतो.
हा
मग त्याच्याकरता माणसाने थोडाफार व्यायाम केला पाहिजे, पहाटे लवकर उठलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, शरीर असं तंदुरुस्त राहतं.
हा बरोबर आहे,
व्यायाम नाही केला, उशिरा उठलं की ढेर सुटती, माणसाचं शरीर ढिल्लं होतं, माणसाला आळस येतो, आळस आला की माणूस काम करीत नाही, आणि काम नाही केलं तर माणसाला खायला भेटत नाही. कष्टाशिवाय काय आहे?
बरोबर
काय नाही
बरोबर?
आहे बाबा, तुमचं एकदम बरोबर आहे.
बरोबर.
हा
हे सगळं आमच्या यांच्यावरच सूट होत आहे खरोखर.
असं ना.
हा
तुला आता मायावर शूट होत त्यावर काय होतंय?
अहो ऐकून घ्या, भांडण नका
अहो भांडण करू
नाही नाही, भांड अहो भांड.
अहो ज्ञान,
ज्ञान वाटप करतोय.
हा, ज्ञान.
आशाने जर मला राग आला तर मी
अहो ऐकून घ्या ना.
नाही.
ज्ञान वाटप करणार नाही.
नाही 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 नाही, तसं काही नाही.
मी इथून रागात निघून
नाही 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 बाबा.
नाही नाही नाही
जाईन तर तुम्हाला पाप लागल.
नाही काय नाही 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 काही
नाही.
अहो, चुकलं बाबा त्यांच्या.
नाही, आमचं चुकलं. चुकलं.
भांडण नका ना करू, माफी मागा.
माफी मागा.
माफ करा बाबा बाबा.
दुसरी गोष्ट, लक्ष्मी का टिकत नाही?
हा.
तुम्ही नवरा बायको आहेत.
हा.
सकाळी सकाळीच बायकोने देवपूजा केली पाहिजे, तुम्ही सुद्धा केली पाहिजे.
हा. हा, बरोबर आहे.
नाही तर बायको करते देवपूजा, तुम्ही देतात शिव्या.
हा हा. नाही नाही, तसं नाही.
असं जर झालं, किचकिच जर झाली घरात, सकाळ संध्याकाळ देवाचं नामस्मरण असलं पाहिजे, आपलं कामात देवाचं नाव असलं पाहिजे,
हा.
कामात राम.
शांतता असली पाहिजे, कामात राम म्हणून काम केलं पाहिजे. नुसतं देवच धरून नाही बसायचं किंवा नुसतं कामच धरून नाही बसायचं, कामात राम सगळं केलं पाहिजे आणि शांततेत केलं पाहिजे.
बरोबर.
एकामेकावर जर तोंड टाकलं तर लक्ष्मी घरातली नाराज होती आणि लक्ष्मी नाराज झाली म्हणजे माणसाकडे पैसा धन दौलत काहीही राहत नाही.
बर.
ही गोष्ट लक्षात ठेवा, कधीच कमी पडणार नाही.
ऐ टाळ्या वाजवा.
आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, दारू कधी आयुष्यात पिऊ नका, संसारात कधीच कमी पडणार नाही. वाजा टाळ्या.